हे हाय हॅलो, मी संचिता संचिता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर पहिला मेनू म्हणजे आपल्याला चहा, चहाशिवाय काहीच नाही. चहा गरम बांगड्या गरम, चहा गरम बांगड्या गरम. तर आज आपण बनवत आहे पहिल्यांदा चहा कडक असा. त्यानंतर मस्त चहा वगैरे उकळून झाल्यानंतर ना कपामध्ये त्याला उ ओतून वगैरे घेतला, कारण की कप तुटलेलं होतं त्यामुळे एक पेलाच घेतला मी. आणि त्याच्यानंतर मस्त त्याच्यामध्ये ना एक असा ना ब्रेडचा तुकडा मी, टोस्टचा तुकडा मी त्यामध्ये बुडवला, कारण की भूक लागली होती त्यामुळे ते खाल्ला होता. आणि त्यानंतर मग संध्याकाळची म्हणजे सकाळची तयारी, ॲक्च्युली संध्याकाळी तर मला सोपाच मेनू बनवायचा होता, पण संध्या सकाळी आहे ना मला स्वयंपाक म्हणजे जास्त स्वयंपाक बनवायचा म्हणून मी आहे ना लपथप लपथपीत वांगं बनवणार होते. त्यासाठी नाही मी सगळं सामान काढून ठेवत होते, म्हणजे खोबरं असं भरपूर असं खोबरं, कारण की मसाला जास्त म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये मला बनवायचं होतं म्हणून त्याला मसाला जास्त लागणार होता. मग मी एक वाटी असं खोबरं घेतलं होतं, ऑलरेडी छोटे छोटे होते ते पण कापले आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी मी ते खोबरं पण कापून घेतलं. आणि ते खोबरं वगैरे कापल्यानंतर आणि त्याला जेवढं पातळ कापताय ना तेवढं पातळ कापायचं असतं, कारण की मग परत आहे ना ते मिक्सरचं भांडं ना खराब होतं. मग बघा तेवढं छोटं छोटं होतं तेवढं कापून मी मोठं मोठं क वाटीमधलं पण एवढं असं आहे ना ते कापून घेतलं होतं भरपूर असं. त्यानंतर मग लसूण कांडी मी सोलून घेतली, कारण की लसूण पण टाकायचं तर लसूण कांडी सोलल्या वगैरे नंतर आहे ना मी लगेच आहे ना ते बाजूला सरून अद्रकचा आहे ना छोटासा तुकडा होता त्याला ना मस्तपैकी हे करून घेतला, म्हणजे नाही का सालं वगैरे काढून घेतले. आणि त्यानंतर कांदा कापायला घेतला. कांदा पण मला भरपूर क्वांटिटीमध्ये कट कापायचा होता, त्यामुळं मग मी पटापट पटापट असे कापत होते आणि मधून एक कट मारत होते, कारण जेणेकरून तो पटकन बारीक म्हणजे भाजावा म्हणून. तर मग सगळं असं नाही का मी पाच सहा कांदे घेतलेले होते, वाटी वाटीपेक्षा जास्त खोबरं घेतलेलं होतं, लसूण घेतलेलं होतं, अद्रक घेतलेलं होतं आणि त्यानंतर बाकीचं ॲड करायचं होतं. त्यानंतर मी पहिल्यांदा ना खोबरं ना तव्यावरती भाजून घेतलं, असं म्हणजे नाही का जास्त काळं पण नाही बनवायचं आणि जास्त अशी पण नाही, असं मीडियम असं हे भाजून घेऊन त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकून ना लगेच काढून घेतलं, कारण की ते मग परत जास्त काळं होतं. त्यानंतर आहे ना कांदा टाकला होता, कांदा पण थोडासा परतून वगैरे द्यायचा आणि वरून त्याच्यावरती ना कांदा जास्त जर लवकर परतायचा असेल तर मीठ टाकायचं, मग तो लवकर परतो. त्यानंतर की आलं किसून घेतलं होतं, दोन तीन कढीपत्त्याची पानं होती आणि कोथिंबीर ते सगळं मिक्स करून घेतलं आणि सगळं मिक्सरला ना असं बारीक करून घ्यायचं, कारण की जास्त मोठं पण नाही ठेवायचं. तर मी पहिल्यांदा घेतलेली असं वाटीभर असा मसाला झाला होता. त्यानंतर त्याला ना फ्रीजमध्ये ठेवून दिला, कारण मला उद्या सकाळी बनवायचं होतं. नंतर कुकर ठेवला, कुकरमध्ये तेल ओतलं तीन पळ्या आणि मस्त तेजपत्ता टाकलेला होता, कारण की आज मला मस्त म्हणजे माझ्या आवडीचं म्हणजे झटकापट असं भाजी बनवणारं भात बनवायचा होता, मी मसाले भात बनवायचा होता. त्यासाठी एवढी सामग्री होती, कारण की मस्त की. आणि क कढीपत्ता थोडाच राहिला होता, त्यामुळे दोन तीनच पानं राहिलेले होते आणि हे मसाला होतं. बा बाकी इग्नोर करा, फक्त मसालेच बघा, कारण की डब्बा पण खूप खराब झालेला आहे. आणि त्यानंतर शाही बिर्याणी होती आणि संडे मसाला कंपल्सरी असतो माझ्या जेवणामध्ये, मला आवडतो. त्यानंतर आहे ना मग मी थोडंसं ना कढीपत्ता टाकल्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये ना बटाटा ॲड केला, कारण की मसाला तुम्ही ॲड करू शकता पण मसाला जळला असतो, म्हणून मी पहिला बटाटा थोडासा ॲड केला. आणि त्यानंतर सगळे जेवढे मसाले होते माझ्याकडं, तिखट, कांदा मसाला, घरचा तिखट मसाला, परत मी बनवलेला गरम मसाला, परत संडे मसाला आणि शे म्हणजे नाही का शाही बिर्याणी मसाला, त्याने टेस्ट ना एकच नंबर येते बघा. नक्की तुम्ही ट्राय करा तो टाकून, म्हणजे तुम्ही मस्त लागते असं. आणि मग जास्त काही टाकायला नव्हतं, त्यामुळे बटाटा टोमॅटो टाकायचे होते फक्त. आणि मी तांदूळ धुतले होते ना, त्याच्यामध्येच मी थोडेसे असे ना शेंगदाणे पण भिजत टाकले होते, ते पण मी नंतर हे टाकून हे सगळं टाकून मग मस्तपैकी ना शेंगदाणे आणि भात होता ना तो तांदूळ ते सगळे टाकून थोडंसं हलवलं आणि वरून कोथिंबीर टाकले. एकच नंबर असा भात झालेला होता. तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करा. आणि नुसतेच रेसिपी काय बघता, चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरा झटके वाटलं लोणच्यासारखं मस्त असं शेअर पण करा. बाय.